मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या अकरा जुलैच्या एपिसोडमध्ये आता ही बायजाबाई आणि काका हे दोघे गावामध्ये आलेले असतात आणि गावातील एका व्यक्तीच्या बकरीचा पाय एका व्यक्तीने मोडलेला असतो आणि तो व्यक्ती आता बायजाबाईला सांगतो की बरं झालं तुम्ही आल्या, ह्या गावातील पोरांनी माझ्या शेळीचा पाय मोडलेला आहे, आता तुम्ही माझी ही भरपाई करून द्या, असं पण इकडे हा व्यक्ती बायजाबाईंना बोलत असतो आणि काय आहे तो न्याय तुम्ही करून टाका असं म्हणत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही आपली कृष्णा आहे ती त्या बकरीच्या जवळ बसलेली असते, ती तिच्या पाठीवरून हळूवार प्रेमाने हात फिरवत असते. त्यानंतर इकडे हा व्यक्ती बोलतो की तुम्ही काही करा परंतु काहीतरी न्याय करा, तुम्ही न्याय केला म्हणजे बरं होईल असं पण बायजाबाईंना हा व्यक्ती बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता काका जे आहे ते बायजाबाईंना बोलतात की आता खरोखर ते जे म्हणतात तो न्याय तुम्हालाच करावा लागणार आहे. त्यावेळेस इकडे हा व्यक्ती बोलतो की कमीत कमी मला पंचवीस हजार रुपये जी काही रक्कम आहे ती हवी आहे. तेवढ्यामध्ये इकडे बायजाबाई बोलते की हे बघ नारायण, मी तुला एक महिन्याची मुदत देते, ह्या महिन्यामधून पंचवीस हजार रुपये तू सोपानला द्यायची असं आता बायजाबाई ह्या दोघांमध्ये न्याय देऊन टाकते आणि कृष्णा जी आहे ती बायजाबाईंकडे बघत राहते. बाजूला गावकरी गोळा झालेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे नारायण बोलतो की अहो बायजाबाई तुम्ही हे कसं बोलता. तेवढ्यामध्ये काका बोलतात की हे बघा, बायजाबाईंचा एकदा न्याय निवाडा झाला की विषय संपला, लागा आपल्या कामाला, चला निघा इथून. तेवढ्यामध्ये इकडे आपली कृष्णा जी आहे ती बोलते की तुम्ही हा जो काही न्याय दिला तो चुकीचा आहे असं जेव्हा कृष्णा बोलते तेव्हा काका आणि बायजाबाई कृष्णाकडे बघतात, सोपान आणि नारायणसुद्धा कृष्णाकडे बघतात. आता ही बायजाबाई जी आहे ती कृष्णाकडे बघत राहते कारण तिला कृष्णा खूप आवडलेली असते. त्यानंतर आता कृष्णा बोलते की लहान तोंडी मोठा घास घेऊन सांगते मी, अहो ह्या शेळीला कुणीही मारलेलं नाही आहे, हिने उंचावरून उडी मारली आणि तिचा पाय मोडला, बाकी काही नाही झालं. कुणीतरी मुद्दामहून दगड मारल्यावर अशी इजा होत नसते, कारण दगड जर मारला असता तर टेकड वर आलं असतं असं कृष्णाही बायजाबाईंना सांगू लागते. तेवढ्यामध्ये सोपान हा बोलतो की ए कृष्णा बस गप, तुला नाही काही कळत. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की तुम्ही कुठल्या जरी डॉक्टरला हे दाखवलं ना तरी ते हेच सांगतील. आणि बायजाबाई मी तर तुम्हाला सांगते की ह्या सोपान भाऊंना शिक्षा करा, हे खोटं बोलतात असं कृष्णाही आपल्या ह्या बायजाबाईंना बोलत असते. तर बायजाबाई खूप रागाने सोपानकडे बघते. हा न्याय नाही झाला तर अन्याय झाला असता बायजाबाई असं म्हणून मी बोलले. तेवढ्यामध्ये गावकरी बोलतात की कृष्णा एकच नंबर बोलली. तेवढ्यामध्ये इकडे या गावकरी बायका ज्या असतात त्या बोलतात की मुक्या जनावरांच्या बाबतीत तरी ह्या सोपानने खोटं बोलू नये ना, खरा न्याय नारायणच्या बाजूने झाला पाहिजे असं पण हे गावकरी जेव्हा म्हणत असतात तर आता नारायणच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसतो. गावकरी बोलतात की हो न्याय तर झालाच पाहिजे असं आता बायजाबाईंसमोर सर्व गावकरी म्हणू लागतात.
त्यानंतर आता बायजाबाई जी आहे ती या कृष्णाकडे बघते. कृष्णा आपली त्या शिळीच्या जवळच उभी असते आणि गावकरी जे आहे ते बायजाबाईला आता आग्रह करू लागतात की न्याय तर तुम्ही दिलाच पाहिजे. बायजाबाई खूप मोठ्याने बोलते की थांबा. आता सर्वजण बायजाबाईकडे बघतात. आता बायजाबाई ही आपला साडीचा पदर घेते आणि त्या ट्रॅक्टरच्या खाली उतरते. त्यावेळेस आता काका पण लगेच त्यांच्यावर छत्री घेऊन उभं राहतात. तेवढ्यामध्ये बायजाबाई ही सर्वांना सांगते की हे बघा, तुमच्या ह्या बायजाबाईकडून कधीच आत्तापर्यंत कुणावरही अन्याय झालेला नाही आहे, त्यामुळे आम्ही आत्ता कसा होऊन देऊ हा अन्याय, असंही बायजाबाई सर्व गावकऱ्यांसमोर बोलत असते. बायजाबाई बोलते की पंचवीस हजार रुपये दंड म्हणून तू नारायणला द्यायचे, सोपान कळलं का तुला, हा माझा न्याय असेल. असं जेव्हा आता बायजाबाई आपला निर्णय सांगतात तेव्हा कृष्णा खूप खुश होते. आता कृष्णा खूप खुश होऊन या बायजाबाईंकडे बघतात. तर सोपान बोलतो की अहो बायजाबाई तुम्ही असं काय करता? तेव्हा बायजाबाई बोलते की विषय संपला. त्यावेळेस इकडे आपली कृष्णा त्या दादांना बोलते की हे बघा दादा, गावामध्ये उपाय जर करायचा नसेल ह्या बकरीला सरकारी दवाखान्यात न्या, होईल बरी, असंही आपली कृष्णा या सोपान काकांना सांगते. सोपान काका लगेच त्या बकरीला उचलतात आणि तेथून घेऊन जातात. तेवढ्यात आता नारायण जो आहे तो या कृष्णासमोर येतो आणि कृष्णाला बोलतो की हात जोडतो, आज तुझ्यामुळे वाचलो. तर आता कृष्ण बोलते की अहो दादा, मी फक्त जे सत्य आहे तेच बोलले आणि जे मी नेहमी बोलते, असं कृष्णही आता या नारायणला बोलते. तर बायजाबाई आता कृष्णाकडे बघते. तिकडे आता काका बोलतात की बायजाबाई, ह्या मुलीने तर आपलं सर्व्हिस सिस्टमच हलवली हो. तर बायजाबाई बोलतात की एवढं तर कळतं ना, ह्या मुलीच्या बाबतीत मला काय म्हणायचं ते तर तुला समजलंच असेल, असं पण बायजाबाई बोलत असते. तेवढ्यामध्ये काका बोलतात की तुम्ही काळजी करू नका, ही आपल्या सिस्टममध्ये आहे मुलगी, असं पण तर काका ह्या बायजाबाईला सांगू लागतात. बायजाबाई कृष्णाकडेच एकटक बघत राहते. बायजाबाई जेव्हा घरामध्ये येऊन बसते तेव्हा तिला सर्व काही कृष्णाचं ते बोलणं आठवत असतं, कारण नारायण आणि सोपानमध्ये जो काही अन्याय न्याय चुकीचा दिला हे सुद्धा सर्व आता बायजाबाईंना आठवू लागतं. ते आता बायजाबाई विचार करत असतात आणि काका हळूच त्यांना डोकावून बघत असतात. तर आता मैनावती म्हणजे आपली ह्या काकांची काकी जी असते ती हळूच या आपल्या बायजाबाईंकडे बघते आणि ती तिच्याकडे चाललेली असते. परंतु काका बोलतात की नाही नाही, त्यांचा मूड नाही आहे आज. तेवढ्यामध्ये इकडे काकी बोलते की तुम्ही तर काय त्यांचे पी एस झाले आता, तुम्ही अजिबात काळजीच करू नका. हे बघा, त्यांचा मूड हा ठीक करण्याचा माझ्याकडे एकमेव उपाय आहे, आता मी बघाच त्यांचा मूड कसा ठीक करते, असं म्हणत काकी लगेच आता बायजाबाईंच्या रूममध्ये जातात. काका बाहेरून बघत असतात. काकी लगेच बोलतात की बायजाबाई, तुम्ही ह्या मुलीचं काही ठरवलं आहे की नाही? खूप चांगल्या खानदानातील मुलगी आहे ही. तेवढ्यामध्ये बायजाबाई बोलतात की मी दुष्यंतला त्या मुलीचे फोटो मोबाईलवरती पाठवून दिले आहेत, अजून काही त्याचा फोन आलेला नाही, असं पण बायजाबाई ही काकींना बोलते. तर काकी बोलतात की अहो ही मुलगी जी आहे ना ती घरात येताना कुबेराची लक्ष्मी घेऊनच आपल्या घरी येईल, तुम्ही एवढे फोटो बघा, असं ही काकी आता या बायजाबाईंना बोलते. तर बायजाबाई बोलतात की ठेव तिथे ती फोटो सर्व. आता बायजाबाई खूप रागाने या काकीकडे बघते. बघायला मिळतं की आता दुष्यंतची जी काही मीटिंग आहे ती संपलेली असते. ही गौतमी म्हणजे आपली ही पूजा ही आता दुष्यंतकडेच बघत राहते. तेवढ्यामध्ये दुष्यंतचा मोबाईलवरती या आपल्या बायजाबाईंचा कॉल येतो. तर दुष्यंत आता सर्व स्टाफसमोर बोलतो की सॉरी बरं का, मला एक कॉल आला, मी थोडंसं साईडला जातो, असं म्हणत आता दुष्यंत फोन उचलतो आणि साईडला जातो. गौतमी ही दुष्यंतकडेच बघत राहते. त्यावेळेस आता दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई बोल गं. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई तुला काय झालं, तुझा मूड ठीक नाही वाटतं, दरवेळेस तू माझी चौकशी करते, ह्यावेळेस काही तशी बोलली नाही. तरी पण आता बायजाबाई काहीच बोलायला तयार नसते. आता हा दुष्यंत बोलतो की आढळराव तुला काही बोलले का? तर इकडे ही आपली आई बोलते की नाही बाळा, मला आता थोडा वेगळा विचार करायचा होता, तुझे दोनाचे चार हात व्हायला पाहिजे, तुला मुलीचे फोटो मी मोबाईलवरती पाठवले होते, तू काहीच रिप्लाय दिला नाही रे, असं सुलोचना ताई जे आहे ते आपल्या या दुष्यंतला विचारत असतात. दुसरीकडे आता कृष्णा जी आहे ती घरात असते आणि तिला बैरूशेठची खूप आठवण आलेली असते, कारण बैरूशेठ खूप शेतीमध्ये जे कष्ट करत असतात हे आता ह्या आपल्या कृष्णाने बघितलेलं असतं आणि कृष्णाला आता बाबांची आठवण येते. कृष्णा लहान होती तेव्हा त्या चिखलामध्ये कृष्णाने अगदी छान प्रकारे एक बैलजोडी चिखलाची बनवलेली असते आणि ती बैरूशेठला दाखवून दिलेली असते आणि तेव्हा बैरूशेठ स्वतःच्या हाताने या कृष्णाला अगदी छान ते बैल बनवून देत असतात, हे सुद्धा कृष्णाला आठवू लागतं. त्यावेळेस आता भैरूशेठ या कृष्णाला बोललेले असतात की ज्यावेळेस तू मोठी होईल ना तेव्हा तुला एक अगदी छान स्थळ बघणार मी आणि तुझं थाटामाटात लग्न लावून देणार आणि तुझं एकदा लग्न झालं की तुला बाबांचं घर सोडावं लागणार. तर कृष्णा बोलते की नाही बाबा, मी तुला सोडून कुठेच जाणार नाही आणि इथेच राहणार आणि मी वावरामध्ये नांगर धरणार, असं पण ही कृष्णा आपला ह्या भैरूशेठला जेव्हा लहानपणी बोललेली असते ते सर्व आता आपल्या कृष्णाला आठवू लागतं. कारण आता कृष्णाच्या लग्नाचा विषय जो आहे तो घरामध्ये निघत असतो तेव्हा तिला आता आपल्या बाबांची खूप आठवण येत असते. ज्या काही सर्व आठवणी आहेत तिने सर्व एका पेटीमध्ये ठेवलेल्या असतात आणि त्या सर्व हातामध्ये घेऊन ती बघू लागते. आता भक्ती तिथे येते आणि भक्ती कृष्णाला बोलते की अगं कृष्ण काय करतेस तू? त्यावेळेस आता कृष्णा लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि लगेच या भक्तीकडे थोडीशी स्माईल करून बघते. आता भक्ती ही कृष्णाला पिण्यासाठी बाजरीची हाव घेऊन आलेली असते. भक्ती बोलते की हे बघ बाजरीची हाव. तर आता कृष्ण बोलते की मला खूप भूक लागली आहे, मग खरोखर माझ्यासाठी तू खूप करतेस ग भक्ती, असं कृष्ण आता भक्तीला बोलते आणि सावित्री ही खिडकीमधून बघत असते. त्यानंतर भक्ती आता स्वतःच्या हाताने आपल्या ह्या कृष्णाला ती बाजरीची हाव जी आहे ती चमच्याने खाऊ घालत असते. तेव्हा आता कृष्णा ही भक्तीकडे बघत राहते. कृष्णा ही भक्तीला बोलते की आपली बारकी पूजा आहे ना, मला तिची खूप आठवण येते. तू माझी काळजी घेतेस, परंतु तिथे तिची कोण काळजी घेईल ग, असंही आपली जी काही कृष्ण आहे ती आता या भक्तीला बोलत असते. खूप वर्ष झाले आपली पूजा नाही आली गावी, तिकडे शहरामध्ये एकटी कशी काही राहत असेल ग, असं कृष्णही आता जेव्हा भक्तीला बोलत असते तेव्हा सावित्री सर्व काही ऐकत असते. त्यावेळेस इकडे कृष्ण पुन्हा बोलते की तिला आपली आठवण नसेल येत का ग? जी आठवण तिला येत नसेल कारण तिचा खूप राग आहे माझ्यावर. दुसरीकडे आता ही जी काही सुलोचनाताई आहे ती आपल्या दुष्यंतला बोलते की अरे चांगलं स्थळ आलेलं आहे, मुलगी खूप चांगली आहे, एकदा चांगली स्थळ गेली तर पुन्हा भेटत नाही आहे. तेवढ्यामध्ये आता दुष्यंत बोलतो की अगं गावाकडची मुली नको आहेत मला. त्यावेळेस इकडे आता ती गौतमी जी आहे म्हणजे पूजा आपल्या ह्या दुष्यंतच्या पाठीमागे येते, सर्व काही बोलणं दुष्यंतचं ऐकते. दुसरीकडे आता पूजा ही आपली कृष्णाची समजूत काढत असते. भक्ती आहे ती आपल्या ह्या कृष्णाला बोलते की आमच्या कृष्णाचं आता लग्न करायचं आहे. अगदी मनामध्ये कुणाच्या राजकुमार असेल तर माझ्या कृष्णाच्याच मनात तो राजकुमार असेल, तो तिला मिळावा, असं भक्ती आता या कृष्णाला बोलत असते. तर कृष्ण आता ह्या भक्तीला लगेच मिठी मारते आणि सावित्री हे सर्व काही बघत असते. आता सावित्रीला हे सर्व बघून थोडंसं बरं वाटत असतं. त्यानंतर इकडे कृष्ण बोलते की भक्ती तू माझ्यासाठी किती करशील ग अजून? माझा राजकुमार एक वेळेस राजबिंडा नसला तरी चालेल, परंतु तुझ्यासारखा पाहिजे मन मिळावू. माझ्या डोळ्यातून पाणी जरी आलं तरी तो पुसणारा, माझ्यावर आणि माझ्या कामावर प्रेम करणारा, माझ्यामध्ये अगदी हातामध्ये कुदळ घेऊन शेतात उतरणारा असा माझा राजकुमार पाहिजे मला, शेतकरी राजा, असं पण इकडे ही आपली कृष्ण जी आहे ती या भक्तीला सांगत असते. दुसरीकडे दुष्यंतची आई जी आहे बायजाबाई दुष्यंतला बोलते की अरे आपले चार पाच साखर कारखाने आहे, शंभर एकर जमीन आहे, डेअरी आहे, तुला तर माहीत आहे. तुझी बाने सर्व जबाबदारी झटकलेली आहे. आता मला त्यांच्या जागेवर उभं राहावं लागतं, सर्व सांभाळावं लागतं. तुझा वेगळा मार्ग निवडून मोकळा झालास. आता तुला सांगण्यात काहीच अर्थ नाही आहे. घरात येणारी सून जी आहे तिच्यावरच मला विश्वास ठेवावा लागणार आहे, असं पण इकडे ही सुलोचनाताई ह्या दुष्यंतला बोलत असते. दुष्यंत बोलतो की अगं आई तू माझं ऐक ना. तर आता इकडे बायजाबाई जी आहे ती बोलते की तुला एवढा मोठा प्रपंच सांभाळायला इकडे गावाकडेच यावं लागेल. गावाकडच्या मुलींची स्वप्न जी आहे ती अगदी साधी असतात, त्यांनी शहर बघितलेलं नसतं, त्यांना शेणामातीचं काहीच वाटत नाही. त्या मुलींना घरची जबाबदारीसुद्धा अगदी छान प्रकारे सांभाळील ती. शेतीमध्ये नांगरधाराची सुद्धा त्या मुलींची तयारी असते. त्यातल्या त्यात संस्कारी मुलगी जर असली ना तर त्यांना आपल्या घरादाराची जाण असते बघ, मोठीचा आधार असतो. नवऱ्यावरती जरी एखादं संकट आलं ना तरी त्या मुली नवऱ्याच्या खांद्याला खांदा देतात आणि उभं राहतात. तर दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई तू मला सारखं सारखं शुगर फॅक्टरी आणि ते जमीन एवढं काही सांगत जाऊ नको. हे सर्व सोडून मी आज इकडे आलोय. मी एम बी ए केलं आहे, मला माझ्यासाठी एज्युकेटेड मुलगी पाहिजे, कम्फर्टेबल पाहिजे. गावातील मुलीशी लग्न करून मी काय करू, असं दुष्यंत आपल्या आईला बोलत असतो आणि गौतमी हे सर्व ऐकते आणि खूपच खुश होते. दुष्यंत हा बोलतो की आई ठेवतो मी फोन, आता मला थोडीशी कामं आहेत. तेवढ्यामध्ये आता दुष्यंत आपल्या हातात बॅग घेतो आणि लगेच साईडला निघून जातो. तर पूजा आता सर्व काही ऐकते आणि लगेच साईडला लपून बसते. त्यानंतर आता पूजा ही आपल्या मनाशी बोलते की शंभर एकर शेती यांना आणि दोन तीन साखर कारखाने, डेअरी एवढं सर्व असताना हा इथे कशासाठी काम करतोय, असंही गौतमी आपल्या मनाशी बोलते की जाऊ दे, माझं जर याच्याशी लग्न झालं ना तर चांदी होईल चांदी, हिऱ्याच्या खाणीमध्ये पडणार आहेस मी, असंही पूजा आता स्वप्न बघत असते. मला लवकरात लवकर प्रपोज करायचं आहे आणि लवकरात शुभ मंगल सावधान करायचं आहे, असं पण ही पूजा जी आहे ती आता आपल्या मनाशी बोलत असते आणि खूपच खुश असते. दुसरीकडे ही आपली जी काही कृष्ण आहे ती आपल्या स्वातीला बोलते की स्वाती तुला काय झालंय, तू आज काहीच खायला तयार नाही आहे, अजिबात चाऱ्याचा नासाडी करायचा नाही आहे, असं पण कृष्ण आता बोलत असते. तेवढ्यामध्ये सकाळच्या वेळी वासुदेव आला वासुदेव आला असं वासुदेव म्हणत आता कृष्णाच्या दारात येतो. पटकन भक्ती ही जाते आणि वासुदेवाचे आशीर्वाद घेते. त्यानंतर आता इकडे ही भक्ती तिथे गेलेली असताना कृष्ण आता एका सुपामध्ये थोडंसं धान्य घेते आणि या वासुदेवाला देण्यासाठी आणते. तेवढ्या सावित्री लगेच कृष्णाकडे खूप रागाने बघते आणि तिचा हात घट्ट पकडते. आता सावित्री बोलते की ज्याच्या हक्काचं धान्य त्यालाच मिळावं पुण्य, असं म्हणत आता ते धान्य स्वतःच्या हाताने सावित्री त्या वासुदेवाला देते आणि हे सर्व भक्ती बघत असते आणि कृष्णाला थोडंसं वाईट वाटत असतं. या वासुदेवांना बोलते की माझ्या दोन मुली आहेत, त्यांना आशीर्वाद द्या. ही आई मोठी भक्ती आणि दुसरी आई ती शहरात आहे, असं पण सावित्री ही या बाबांना बोलते. तर बिचारी आपली कृष्णा जी आहे ती गुपचूप जवळ उभी असते. त्यावेळेस इकडे सावित्री बोलते की माझी मुलगी पूजा आहे ना शहरात, तिचं लग्न लवकरात लवकर जमू द्या. तर वासुदेव बोलतात की सर्व चांगलं होणार आहे, आता देवी आईने जे काही ज्याच्या नशिबी लिहिलं आहे तेच होणार आहे, असं सावित्रीला वासुदेव बोलतात. सावित्री आतमध्ये जात असताना कृष्णा लगेच पाठीमागून आतमध्ये जायला निघते. वासुदेव कृष्णाला बोलतात की थांब, अगं तुझ्यासाठी माझ्याकडून एक चांगली भविष्यवाणी असणार आहे. आता कृष्ण लगेच वासुदेवाकडे बघते, भक्ती पण खूपच खुश होते. त्यानंतर वासुदेव आता या कृष्णाला आपल्याजवळ बोलावतात आणि बोलतात की हे बघ, तुझ्या अंगाला लवकरच हळद लागणार आहे आणि कपाळी मळवट लागणार आहे. तुझे ग्रहमान खूप चांगले आहेत मुली, लवकरच तुझ्या आयुष्यामध्ये एक देखणा आणि सुंदर असा राजकुमार येणार आहे, तुला आजच भेटणार आहे, असं पण इकडे वासुदेव आता कृष्णाला बोलत असतात. तर भक्ती खूप खुश होते. आता कृष्ण पुन्हा वासुदेवाकडे बघते. देव बोलतात की तुझी जी काही उष्टी हळद आहे ना तीच त्याच्या अंगाला लागणार आहे.
फक्त तुमच्या दोघांची भेट व्हायला पाहिजे आणि मग बघ कसं तुमचं जुळतं ते, असं पण वासुदेव आता ह्या कृष्णाला बोलतात. त्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही जी काही कृष्णा आहे ती इकडे गावामध्ये आलेली असते आणि तेवढ्यामध्ये दुष्यंत जो आहे त्याचा धक्का आपल्या ह्या कृष्णाला लागतो आणि तिचे जे काही वांगे बटाटे असतात ते खाली खाली रोडवरती पडतात. आता कृष्णा खूप भडकते आणि कृष्णा दुष्यंतला बोलते की मला सर्व खर्च पाहिजे, सतराशे रुपये झाले आहेत. आता कृष्णा अशी बोलल्यामुळे इकडे आता दुष्यंत लगेच आपल्या खिशातून दोन हजार रुपये काढून देतो आणि बोलतो की धर, माझ्याकडे सुट्टे नाही आहे. आता कृष्णा लगेच वरचे तीनशे रुपये जे असतात त्याची हळद या आपल्या दुष्यंतच्या हातात देते आणि बोलते की घ्या ही तुमची हळद, बुंगाट पाहुणं आपल्याला कोणाचं कर्ज आवडत नाही आहे, असं पण ही आपली कृष्णा जी आहे ती ह्या दुष्यंतला बोलते. तर मित्रांनो, आता दुष्यंत आणि ही कृष्णा यांचे लग्नाचे जे काही सूर आहेत ते जुळून येतील का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.